शिक्षण क्षेत्रात सुरू असलेल्या बदलामुळे आणि इंग्रजी माध्यमांच्या नावाखाली चालणाऱ्या मॉडेल शाळांच्या आकर्षणामुळे मराठी शाळांची गळती दिवसेंदिवस वाढत आहे. अशा परिस्थितीत सातारा जिल्ह्यातील वडोली निळेश्वर येथील ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीने एक अभिनव पाऊल उचललेले आहे. येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावे 3000 रुपयांची एक वर्ष मुदत ठेव पावती जमा करण्याचा निर्णय घेतला असून त्याद्वारे शाळेची पटसंख्या टिकवण्याचा आणि शाळेला आदर्श शाळा बनवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शुभांगी पवार, उपाध्यक्ष विजय पवार व इतर सदस्य अण्णा पवार, संदीप पाटील, प्रीती शेवाळे, मोहिनी पवार, छाया पवार, अश्विनी पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुख्याध्यापक प्रकाश लिंबारे व शिक्षिका रतन घोंगरे यांचे यामध्ये विशेष योगदान आहे. या उपक्रमातील मुख्य हेतू म्हणजे पालकांना मराठी शाळेतील गुणवत्तेची व उपक्रमांची माहिती देऊन शाळेप्रती विश्वास निर्माण करणे आहे.
आपली मातृभाषा वाचावी त्यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे आणि असाच आदर्श आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या शाळांनी सुद्धा घ्यावा असे आमच्या वडोली निळेश्वर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना आम्ही सांगू इच्छितो. आणि खरोखर हा जो उपक्रम घेतला आहे तो एक आदर्श उपक्रम होईल.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 9172043202. धन्यवाद.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.